काल रात्री मला अचानक ताप आल्यामुळे मी रात्रभर झोपलेली नाही आणि माझा रात माझी रात्र कशी गेली, मी रात्र कशी काढली ते फक्त माझं मलाच माहिती आहे. तर काय मग आज सकाळी उठल्यानंतर सगळे कामं आवरायचे होते, म्हणून अशा प्रकारे सगळे कामं आवरून घेतले आणि चहा पिल्यानंतर तुम्हीच बघू शकता की मी किती आजारी आणि माझा फेस पण किती सुजलेला आहे. पण काय मग सगळं तर करायचंच होतं. सात्विकला अशा प्रकारे लवकर केळ चारून दिला आणि सगळं आवरून मस्त अशा प्रकारे जेवण वगैरे करून घेतलं. बरं नव्हतं वाटत तरी मन इकडे तिकडे मोकळं करायला खाली पार्किंगमध्ये सात्विकला खेळायला नेलं, पण मीच थोड्या वेळ खेळून आलेले होते. सात्विक खूप एन्जॉय करत होता. खाली वर आल्यानंतर अशा प्रकारे थोडी भेळ खाऊन घेतली, कारण तोंडाला काहीच चव वाटत नव्हती. माहीत नाही अचानक अशी आजार कसा आला मला आणि कसा ताप वगैरे आला, म्हणून स्वतःचेच कपडे वगैरे घडी करून घेतले आणि राशनमध्ये बोरमिटासोबत भेटलेल्या टिफिनसोबत सात्विक खेळत होता, म्हणून थोडा वेळ टाइमपास झालेला होता. असा होता माझा दिवस. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye, thank you for watching.